जिल्हा यवतमाळ येथील Inglet I F English medium school या शाळेच्या बेकायदेशीर बांधकाम व पर्यायी व्यवस्थापनामधील वर्गरचनेत आरटीई मानकांचे उल्लंघन झाल्याचा आरोप maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी केला आहे. या प्रकरणात त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल केली असून शाळेची मान्यता तत्काळ रद्द करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. त्यानंतर या प्रकरणावर शिक्षण विभागाची दखल घेण्यात आली असून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी मिश्रा यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी विशेष मुलाखतही घेण्यात आली. सध्या या प्रकरणाची शिक्षण विभागाकडून चौकशी सुरू असून लवकरच शाळेविरोधात योग्य कारवाई करण्यात येईल का याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. maharashtra tv twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
शाळेला आता संधी देण्यात आलेली आहे की त्यांनी योग्य त्या सुविधा असलेल्या ठिकाणी शाळा उघडावी आणि त्याच्यानंतर जर ती शाळा करू न शकल्यास पंधराशे विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी ॲडमिशनसाठी सुद्धा प्रयत्न करण्यात येतील. त्यांचे वर्ष वाया जाऊ नये या यासंबंधी प्रशासनाकडून काळजी घेण्यात येईल. एलिगंट स्कूल नेर या शाळेला आम्ही त्यांची धोकादायक इमारतीमध्ये नदीपात्रामध्ये इमारत असल्यामुळं योग्य ठिकाणी शाळा भरवण्यासाठी त्यांना पत्राने सुचविण्यात आले होते. हे सुचविण्यात आल्यानंतर त्यांना पर्यायी व्यवस्था करण्यास सांगली होती, त्याप्रमाणे त्यांनी पर्यायी व्यवस्था केली आहे. त्या केलेल्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा किंवा क्रायटेरिया पूर्ण होतो का नाही, निकष पूर्ण होतात का नाही याबाबत गटशिक्षणाधिकाऱ्यांचा अहवालसुद्धा प्राप्त झालेला आहे. त्या अहवालाचे अवलोकन करण्यात आले आहे. त्यानुसार त्या शाळेला त्यांनी एक महिन्यामध्ये आर टी ईनुसार ज्या सोयीसुविधा असतात त्याप्रमाणे पूर्ण करण्यासाठी आदेशित करून त्या न झाल्यास त्यांची मान्यता काढण्यासंबंधीची नोटीस प्रशासनामार्फत आज पुन्हा देण्यात येईल व त्याच्यानंतर नियमानुसार दोन हजारचा शासन तेराचा शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयानुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.